नमस्कार मित्रांनो, कसे आहात? माझ्या चॅनलवर सर्व श्रद्धाळू भक्तांचे व मायाळू भक्तांचे सहर्ष स्वागत. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा व शेअर करायचं मात्र विसरू नका. कुणाला कुठलीही समस्या असो, लक्ष्मी बांधणविषयी समस्या असो, चेडा गोट्यांविषयी समस्या असो, वशीकरणाविषयी समस्या असो व गुरुविषयी समस्या असो, तुमच्या मागं आडापिडा साडेसाती दलिंद्र काय लावलेले असो, चेडा लावलेला असो, वशीकरण केलेला असो, करणी केलेला प्रकार असो, कुठलाही योग्य प्रमाणे कौल घेतला जाईल. जर तुम्हाला कौल घ्यायचा असेल, माझ्यासोबत बोलायचं असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये माझा नंबर दिला आहे, आटी दिलेल्या आहेत, त्या आटी वाचून तुम्ही मला कॉल करू शकता व मला संपर्क साधू शकता. तुमचं सगळं काही निवारण योग्य प्रमाणे केलं जाईल हे मात्र लक्षात ठेवा. मित्रांनो, प्रत्येक वेळा मला एक कमेंट केली होती, प्रत्येकाने मला एक कमेंट केली होती व प्रश्न विचारला होता की दादा हे भैरी भवानी कोण आहे, भैरव हे कोण आहे. मित्रांनो, थोडक्यात माहिती मला प्राप्त झालेली आहे, इकडून तिकडूनच माहिती प्राप्त झालेली आहे. मी अजून वर झाल्या माणसांना हे काही विषय बोललेला नाही आहे. जेव्हा मी त्या क्षेत्राला जाऊन भेट देईल किंवा वर झाल्या माणसांना भेटेल, तिथल्या पुजाऱ्यांना भेटेल, त्याच्या मागचं संपूर्णपणे इतिहास, एक गुपित रहस्य मी तुमच्यापुढे घेऊन येईल. त्याला थोडा वेळ आहे मित्रांनो, मला थोडा वेळ द्या. भैरी भवानी विषय संपूर्ण थोडक्यात जे कुणी नाही सांगितले अशी माहिती मी पुन्हा अजून तुम्हाला सांगेल मित्रांनो. हे पार्ट 1 आहे, पार्ट 2 मध्ये तुम्हाला गुपित रहस्य म्हणजेच की गुपित माहिती ज्यांनी कुठल्याही यूट्यूब चॅनलवाल्याने दिली नसेल व इंटरनेटवरही अशी माहिती नाही, ते माहिती मी वरड झाल्या माणसाकडून घेऊन हे मी तुम्हाला सांगणार आहे. पण थोडक्यात मला काही माहिती प्राप्त झाली आहे मित्रांनो, ते माहिती मी तुम्हाला सांगत आहे. व्हिडिओ संपूर्ण बघा, व्हिडिओला सबस्क्राईब करा, आवडल्यास लाईक बी करा, सबस्क्राईब करा व इतरांना शेअर करायचं मात्र विसरू नका. चेड्या गोट्यांविषयी असो, अशा अनेक गुपित रहस्याविषयी शोध अस्तित्वाचा चॅनलनं व्हिडिओ काढलेला आहे, हे मात्र लक्षात ठेवा. जर तुम्हाला शिकायचं असेल, जाणून घ्यायचं असेल आणि तुम्हाला खरी माहिती प्राप्त करून घ्यायची असेल तर चॅनलला मात्र सबस्क्राईब करा, तुमच्यासाठीच हा व्हिडिओ आहे हे मात्र लक्षात ठेवा. चला मित्रांनो, वेळ न घालता आपण थोडक्यात माहिती पाहणार आहोत भैरी भवानीची, हे मात्र लक्षात ठेवा. हे भैरी भवानी कोण आहे व हिची पूजा कशी करावी, हिची पूजा कुठं होती, हे कुठं कुठे हिचं ठाण आहे, मी थोडक्यात सांगणार आहे. जेवढी मला माहिती प्राप्त झालेली आहे बाहेरून तेवढी मी तुम्हाला सांगणार आहे मित्रांनो. आणि तुम्हाला आवडल्यास निश्चित लाईक करा. जेव्हा मी ह्या सत्राला भेट देईल तेव्हा टॉपिक 2 हा नक्कीच तुमच्यासाठी बनवेल. ज्या टायमाला कुणीही माहिती दिली नसेल तशी माहिती मी तुमच्यापाशी घेऊन येणार आणि त्याचा लाईव्ह व्हिडिओ पण तुम्हाला मी दाखवणार आहे. शब्द आहे शोध अस्तित्वाच्या या चॅनलचा, म्हणून तर इतरांचेही गादीवर बसून मी कुठलीही माहिती देत नाही, दुसरीकडे जाऊन क्षेत्रात जाऊन माहिती देत असतो, हे मात्र लक्षात ठेवा. चला तर सुरुवात करूया मित्रांनो. भैरी भवानी हे कोकणात व्यवसायाचे एक कुलदैवत आहे, ज्यातील भैरवी व भैरव हा शंकराचा अवतार असून त्यांच्या भैरव किंवा काळ भैरवनाथ या नावाचा भैरवी, काळ भैरवी, भैरीनाथ हे अपशब्द आहेत. हे तरी कुलदेवाऱ्यात भैरव व खंडोबाच्या वेगवेगळ्या मूर्त्या पूजल्या जातात. भैरवी भवानी काळ भैरवी देवीचे जोगेश्वरी एक नाव आहे. भैरवी भवानी म्हणजेच काळ भैरव देवीची सांगणी.
जोगेश्वरी आहे. कोकणातील मुंबई, ठाणे, रायगड, रत्नागिरी जिल्ह्यातील सर्वात समाजात भैरवी देवी हा कुलदेवा स्वामिनी आहे. मराठा, कोळी, अग्री, गवळी, कुणबी, होवी, भंडारी, राजपूत, खारवी, कराडी, सुतार, कुंभार समाजात भैरवी भैरव देवाचा विशेष स्थान आहे. भैरवी <coughs> देवाचा काळ भैरव, काळ भैरवनाथ, काळ भैरवनाथ, भैरीनाथ भैरव अशी नावे असले अनेक मंदिरे ठाणे, रायगड, रत्नागिरी जिल्ह्यात आहेत. भैरवी देव हा कार्ल्याच्या एकविरा देवीचा भाऊ मानला जातो. त्याचे मंदिर लोणावळ्याच्या कार्ला लेणी असलेल्या डोंगराच्या पायथ्याशी असलेला देवघर गावात आहे आणि जोगेश्वरी देवीचे स्थान कार्ल्याच्या डोंगरावरील एकविराईचा मंदिरात एकविराईच्या शेजारी आहे. भैरवी देव करता म्हणून ओळखला जातो. कोकण किनारीपट्टीतील सर्वच डोंगरी व किल्ल्यांवर भैरवी देवीची काळ भैरवी व काळ भैरव व काळ भैरवनाथ, भैरोबा, भैरवी, भैरी या नावाची स्थाने आहेत. मित्रांनो, भैरवी ही कुंडलिनी यंत्रात पारंगत असलेल्या स्त्रियांसाठी देखील एक आकर्षक आहे. योगिनी ही तंत्रांची विद्यार्थी किंवा अचूक असते. एका भैरवीने 64 योगिनीच्या मदतीने तंत्रात यश मिळवले जाते व मिळते सुद्धा. मित्रांनो, योगिनी किंवा जोगिनीची संख्या 64 आहे. योगिनी भैरवनीच्या सहाय्यक देवता भैरवी हा सर्व 64 योगिनीची सर्व उच्च नेता आहे. भैरवींमध्ये 52 सहाय्यक शक्ती देखील आहेत, ज्याला आपण 52 वीर म्हणतो बघा. 52 भैरव म्हणतात आणि तंत्र अनुसार भैरव ही भैरवनाथाची पत्नी आहे. तंत्रशास्त्रात सर्व 64 योगिनी, 52 वीर व भैरव 53 कालवे एकत्र करता येऊ शकतात. भैरवीला शिवशंकरी असेही म्हटले जाते. त्याचा अर्थ तिच्या शक्त्यांसाठी शुभ कर्म करणारे आहे, जी तिचे मुले आहेत. याचा अर्थ एक चांगले आहे आणि जे आध्यात्मिक आणि ध्रुव आहेत याच्यासाठी ती शिक्षा आणि रक्तपात करण्यास ही अनुकूल आहे. याचा अर्थ असा आहे की ती त्याच्यासाठी सर्व हिंसाचारांची जननी आहे. तिचा असक आणि भयंकर मानले जाते, परंतु तिच्या मुलांसाठी एक सौम्य आई आहे. अनमोल गोय 4 दशकांपासून राजयोगाचा आणि मित्रांनो तिच्या मुलांसाठी एक सौम्य आई पण देखील ती आहे. मित्रांनो, ही देवी भैरवी देवी जेव्हा माझ्याकडे कौल येतात, काही लोकांना ह्या इतिहास एवढा पण इतिहास काही लोकांना माहिती नाही आहे, तेही पण इतिहास मी सांगितला. पण याच्या व्यतिरिक्त जर यांचे जे मेन ठाणं आहे त्या ठाण्याला आपण लवकरच म्हणजे की कोल्हापूर असो किंवा रत्नागिरी असो किंवा कोकण किनारपट्ट्या असो किंवा कार्ला असो, मित्रांनो लवकरात लवकर त्या क्षेत्राला मी जाऊन भेट देईल. काय गुपित रहस्य त्याच्या मागचे मी काढून घेईल व तुमच्यापाशी पार्ट 2 ह्यावरून मी लवकरात लवकर बनवेल. पण ही देवी असं म्हणतात मित्रांनो, प्रत्येकाची ह्या समाजामध्ये ते कुलदेवता आहे. काय काय लोकांना ही कुलदेवी आहे म्हणून माहिती नाही, मित्रांनो, काळ भैरव जिथं असतो किंवा खंडोबा जिथं असतो म्हणतो आपण, तर तिथं काळ भैरवी, भैरवी भवानी म्हणून तिचा अनेकदा उल्लेख आढळतो व अनेकदा विचार. आई साहेब हे नवसाला पावणारे, हाकेला धावणारे असे म्हणतात. तिचा स्वयंभू काळ भैरवनाथ ही तिच्या शेजारी आहेत. जसं कारला एक विराईची धाकटी बहीण म्हणून पण तिला ओळखलं जातं. हे अशी काळ भैरवी म्हणजेच की भैरी भवानी हिच्या मागचं रहस्य पण आपण लवकरात लवकर पुन्हा एकदा दुसऱ्या टॉपिकवर आपण बनवणार आहोत. पण असं म्हणतात की हे नवसाला पावणारे, हाकेला धावणारे हे कुलदेवती सगळ्यात जागृतपणे आहे. आई म्हणून माया पण लावते. जर कोणी त्याच्या भक्ताचं वाईट चित्तत असेल त्याला वाईटाला वाईट उत्तर देणारी 64 युगिनीपैकी एक युगिनी पण तिला मानलं जातं. सगळ्यात उच्च 64 युगिनीपेक्षा उच्च ही भैरी भवानीला मानलं जातं व काळ भैरवनाथालाही मानलं जातं. मित्रांनो, उच्चार बदलला गेला, विचार बदलला गेला, माणसाची तुतली बदलली गेली म्हणून काही इतिहास हे मात्र दबकून बसला व त्या पुराणामध्ये ते वेगळा उच्चार असल्यामुळं न, वेगळा विचार असल्यामुळं न ते ग्रंथामध्ये कुठेही सापडत नाही. जसं की पहिला काळूबाई म्हणायचे, कुठेही तिचा ग्रंथांमध्ये कुठेही काय सापडलं नाही. जेव्हा काळेश्वरी नाव हे वास्तव्यात आलं, काळेश्वरी नाव वास्तव्यात आलं, तेव्हा कळलं की काली म्हणजेच हे काळूबाई हे ग्रंथामध्ये पण सापडलं गेलं. तसंच धावजी पाटलांचा पण इतिहास खूप अनेक वेळा बदलला गेला मित्रांनो. म्हणून धावजी बाबाचा खरा इतिहास हे काही लोकांना माहीत नाही व त्यातल्या पुजाऱ्यांना देखील माहीत नाही. पण बंगालमध्ये त्यांना वेगळ्याच नावाने ओळखलं जायचं, त्यांचं नाव वेगळंच होतं आणि इथं आल्यावर त्यांचं नाव वेगळं पडलं गेलं. कारण आपल्या शब्दामध्ये मित्रांनो बाई, आई हा शब्द आढळतो, पण ग्रंथांमध्ये बाई हा शब्द, आई हा शब्द लवकरात लवकर आढळत नाही. आई शब्द हा महाराष्ट्रामधले वाचा आहे मित्रांनो, आणि मा हा शब्द सार्वजनिक आपण पाहिले गेले की मा हा शब्द आढळतो. मित्रांनो, काही उच्चार, काही इतिहासकार त्या लोक शिकले नव्हते म्हणून कुठेही ते गुपित रहस्य कुठे ठेवलं नाही किंवा आख्यायिका कुठेही लिहिले नाही. फक्त लोककथा, दंतकथा लोक सांगतात म्हणून त्याच्यावर विश्वास ठेवून आपण देवाची भक्ती केली, मनापासून भक्ती केली. पण आता काही लोक यंग पिढ्या ते पाहिजे, इतिहास पाहिजे, पूजा कशी केली जाते, आईसाहेबांचं कुठलं रूप आहे, कुठून आईसाहेब आले, हे यंग पिढ्यांच्या डोक्यामध्ये मात्र सळसळ करून घर करून बसलेलं असतं, हे मात्र लक्षात ठेवा. मित्रांनो, शोध अस्तित्वाचं हे चॅनल तुमच्यासाठीच घेऊन येत असतं, तुम्हाला खरी माहिती सांगण्याचं काम करत असतं व गुपित रहस्य जे कोणी कुठल्या यूट्यूब चॅनलवाल्याने दिलं नाही, जिथे इंटरनेटवर नसेल ते पुराण किंवा वेद म्हणे आम्ही हुडकत असतो आणि त्याचा उच्चार वेगळा करून आम्ही ते पाहत असतो की जेणेकरून बाबा वाचा बदलल्या असेल, अर्थ बदलला असेल, तेच देवीचं सांगण्याचं काम करत असतो. जसं की मेसाबाई, मेसाबाईचा पूर्णपणे इतिहास बऱ्याच लोकांना माहीत नाही, पण जेव्हा मेसाबाई हा शब्द जर आपण पाहिलं गेलं, गुजराती शब्द मेसाबाई, तर मित्रांनो बळ्यांदा इतिहास पाहिला जातो. बाई हा शब्द आपला आहे, मेसा फक्त जरी धरलं तर मी असा आई, मी असा माई हे शब्द आपले येतात मित्रांनो, हे मात्र लक्षात ठेवा. म्हणून उच्चार बदलले गेले, अर्थ बदलला गेला. ज्याला देव प्रसन्न झाला त्याला खरा इतिहास कळला, पण ते जगाला ते सांगण्यापुरते ते राहिलेले नाहीत. का राहिलेले नाहीत? मी तुला प्रसन्न झाले, देवांचा उच्चार एक असतो मित्रांनो. जर मी तुला प्रसन्न झाले आहे, माझं रूप मी तुला दाखवलेलं आहे, या जगाला नाही, कारण मी तुझ्या भक्तीतून तुला रूप दाखवलेलं आहे, या भक्तीतून तुझ्या शक्ती मी तुला दिलेला आहे. म्हणून काही लोक कुठेही खरा इतिहास लवकर सांगत नाही. जर तुम्ही भक्ती केला एका कुठलाही देव असो, भैरी भवानी असो, कुठलीही देवी असो, कुठलाही कुळदेवता असो, तर तुम्हाला तो आशीर्वाद देतो, तुम्हाला खरं रूप दाखवतो आणि तुम्हाला तुमच्यापर्यंतच ते ठेवायला सांगतो. कारण तुम्ही त्याच्या भक्ती करण्यामध्ये झिजता, कष्ट करता, मेहनत करता, मग तुमच्या फळही तुम्हाला चांगलं भेटतं, त्यांचं रूप तुम्हाला कळून येतं. पूजा कसे काय काय असे आपले साधू संत पण आहेत मित्रांनो की त्यांना खरं रूप कळलं, खरं रूप कळलं, या जगाला सांगितलं, पण जगाने मात्र विश्वास ठेवला नाही. म्हणून या जगाच्या पलीकडे जेव्हा त्यांनी गेले, जिथे समाधी घेतल्या, जेव्हा त्यांचा चमत्कार कळला, तेव्हा कळले की हे बाबा, हे संत काहीतरी खरं सांगून गेलेत, मग त्यांच्या मार्गदर्शनाखाली आपण चाललेलो आहे. पण आत्ताचा जर युग बघितला गेला मित्रांनो, कुळदेवताला अगरबत्ती पण लावत नाही तो, आणि देवाकडून खूप अपेक्षा करतात, कोट्यवादीचा अपेक्षा करतात देवांकडून. आणि कसं आहे, देव हा बाजारमधला भाजीपाला नाही, 10 रुपये घेतलं आणि पूजा केली आणि केलं, त्यासाठी जिजावी लागतो. तुमचं मन फ्रेश पाहिजे. जर तुमचं मन फ्रेश आहे ना, तर कुठलीही देवी असो, कुठलाही देव असो, कुठलाही गुपित रहस्य असो, हे तुम्हाला कळल्याशिवाय राहत नाही, हे मात्र लक्षात ठेवा. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला लाईक करा, सबस्क्राईब करा, चॅनलला मात्र विसरू नका, इतरांना शेअर करायचं पण विसरू नका, आणि नवीन असेल तर चॅनलला मात्र सबस्क्राईब करायलाही विसरू नका. पार्ट 2 मध्ये मी असं सांगणार आहे भैरी भवानी विषयी मित्रांनो, देवीचे जेवढं गुपित रहस्य असेल तेवढं मी सांगणार आहे मित्रांनो. जर दंतकथा भेटली किंवा मला पुराणमध्ये म्हणा किंवा ग्रंथांमध्ये जर देवीची माहिती मला भेटली तर संपूर्णपणे पार्ट 2 मध्ये मी माहिती सांगणार आहे मित्रांनो. व्हिडिओ आवडला जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करायचं मात्र विसरू नका. जर तुम्हाला कुठल्या देवाविषयी माहिती हवी असेल, कुठल्या वशीकरणाविषयी कुठल्याही तुमच्या मनामध्ये जर शंका असतील तर एक कमेंट करा मित्रांनो, त्याच्यावर लवकरात लवकर व्हिडिओ बनवला जाईल आणि लवकरात लवकर व्हिडिओ बनवून यूट्यूबला टाकला जाईल, जेणेकरून तुम्ही कुठल्याही माहितीला वंचित राहिलं नाही पाहिजे. आपला हिंदू धर्म हा खूप मोठा आहे, शिकल तेवढा कमी आहे मित्रांनो. पुराण आहेत, ग्रंथ आहेत, अहो किती तर आपले ज्ञानेश्वरी पण आहेत, पण आम्ही कधी वाचले नाही, आम्ही कधी ते बघितले नाही. लोक सांगतात म्हणून फक्त हा करायचा, मेंढरांसारखे फक्त मुंडे हलवायचे, असं नका करावं मित्रांनो. भक्ती करा, निर्मळ करा, मनातून करा, शक्ती मात्र 100% तुम्हाला भेटेल. हे शब्द आहे माझा, हे मात्र लक्षात ठेवा मित्रांनो. कमेंटमध्ये धावजी बाबाच्या नावानं चांग बोल, सुरूरच्या धावजी पाटलाचं चांग बोल, मांढरच्या काळूबाईचं, आई राजा उदे उदे सदानंदीचं उदे उदे लिहायला मात्र विसरू नका. व जर तुम्ही कुठल्या देवाविषयी भक्ती करत असाल त्याचं उदं उदं लिहा किंवा चांग भले जरी लिहिलं तरी चालेल. आणि पुन्हा एकदा नवीन कुठल्या तरी टॉपिकवर आपण नक्कीच भेटूया.
आणि पार्ट 2 लवकरात लवकर काढण्याचा मी प्रयत्न करेल मित्रांनो. म्हणजे की भैरी भवानी विषयी मी लवकरात लवकर पार्ट 2 काढण्याचा प्रयत्न करेल. जेवढी मला प्राप्त इकडून तिकडून माहिती प्राप्त झाली मित्रांनो, मी तेवढीच सांगितलेली आहे, हे मात्र लक्षात ठेवा. मी कुठल्याही अफवा करत नाही की मला इथून माहिती प्राप्त झाली, मी तिथून माहिती प्राप्त झाली. मी फक्त खऱ्यावर माहिती सांगतो की मला वडीलधाऱ्या माणसांकडून, ग्रंथाकडून, पुराणाकडूनच मी माहिती काढून तुम्हाला सांगत असतो. कारण मित्रांनो तुम्हाला ही खरी माहिती कळण्यासाठी. चला पुन्हा एकदा नक्की भेटूया. धन्यवाद.